कसं काय मंडळी, बरे आहात ना सर्वजण? हो माहिती आहे मला, बऱ्याच दिवसापासून आपण काहीच आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला नव्हता, पण माझ्या एक्झाममध्ये आपण सगळंच माझं राहून गेलं. तर पुन्हा एकदा मी नव्याने सगळी सुरुवात केलेली आहे आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी अतिशय झटपट आणि एकदम पटपट अशी होणारी ही ताकाची कढी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही जर एकदा ती बनवलात ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल, अशी एकदम टेस्टी आणि खूप चवीला सुद्धा छान अशी रेसिपी आपण बनवलेली आहे takachi kadhi. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर सर्वात प्रथम मी घेतलेलं आहे इथे ताक घेतलेलं आहे. माझ्या घरात दही होतं तर तेच मी व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून त्याचं ताक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची इथे मी घेतलेले आहे ते एक सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. न साल काढता मी त्या व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहेत. इथे सात ते आठ मी घेतलेले आहेत कढीपत्त्याची पाने, मीठ घेतलेलं आहे, इथे घेतलेलं आहे थोडीशी मोहरी, हळदी पावडर घेतलेली आहे आणि इथे हे घेतलेलं आहे मी हळदीचं पान. तर सुरुवात करूया आता आपल्या कृतीला. तर आता मी इथे एक चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यात मी थोडंसं तेल टाकलं होतं, अगदी एक, एक दोन चमचे छोटे. आता मी त्यामध्ये लसूण ॲड करते. लसूण थोडंसं मी हलकासा करपवून घेते आणि त्यात आता ॲड करते मी सात ते आठ घेतलेली ही कढीपत्त्याची पाने आणि सोबतच ॲड करते मोहरी. तर हे जास्त परतवत राहण्याची गरज नाहीये कढीला, आपल्या जी ताकाची कढी करणार आहोत त्याला. त्यामध्ये आता मी हळद ॲड करते आणि एकदम झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर त्यामध्ये मी मिरची ॲड करते आता आणि सोबतच थोडंसं मी पाणी ॲड करते, कारण ताक आपलं ते फाटू नये म्हणून. आता त्यामध्ये मी हे ताक जे करून घेतलं होतं ते मी ॲड करते. थोडीशी हळद जरी आता कमी वाटत असेल तरी सुद्धा ती जसजशी थोडंसं आपलं हे जे ताक आहे ते गरम होत जाईल तस तसे त्याला कलर येत जातो. मी यातमध्ये आता जास्त पाणी ॲड करणार नाहीये, कारण आपण मगाशी पाणी ॲड केलेलं होतं. मी आता त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते.
आणि एक काळजी नेहमी घ्यायची जेव्हा आपण ताकाची कढी बनवत असतो, कारण फुटण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे आपल्याला ही कंटिन्युअसली हलवत हलवतच कढी आपल्याला शिजवायची आहे आणि शिजायला सुद्धा जास्त फार वेळ लागत नाही. तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओ आता खूप दिवस झाले आपण टाकलेच नव्हते, तर त्याचं कारण असं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की माझी परीक्षा होती G N M third year, तर ती एक्झाम माझी झालेली आहे आणि माझं फेअरवेलसुद्धा झालं आहे. तर मला थोडासा आता वेळ मिळाला म्हणून मग मी रेसिपी करायला सुरुवात केलेली आहे आपण आता परत. तर बघू शकता हलका हलका असा कलर यायला हळदीचा सुरू झालेला आहे. तर आता मी ती हळदीची जी पानं घेतली होती ती सुद्धा त्यामध्ये ॲड करते. हळदीची पानं ॲड करते यासाठी कारण त्याने जी चव आहे, त्याचा जो वास आहे खूप टेस्टी वास येतो त्याला आणि चव तर एकदमच अप्रतिम असते ती. तुम्ही एकदा नक्की अशी ट्राय करून बघा. तर ऑलमोस्ट आपली आता कढी होतच आली आहे. तुम्ही बघू शकताय मी जी तुम्हाला टिप्स दिली होती की जे आपल्याला जे ताक आहे ते कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आणि चुलीत सुद्धा माझा जाळ जो आहे तो मी एकदम म्हणजे एकदम कमी ठेवलेला आहे. जर तुम्ही गॅसवर करत असाल तर तरीसुद्धा तिथे जो गॅसची फ्लेम आहे ती सुद्धा आपल्याला एकदम लो मीडियमवर ठेवायची आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला चमच्याने ते हलवत राहायचं आहे. त्यामध्ये आता मी ॲड करते थोडीशी कोथिंबीर. वाव, खरंच खूप छान कलर आलाय. तर कढी तर आपली आता ऑलमोस्ट होत आलेली आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की माझ्या रेसिपी कशा असतात, कारण मी खूप प्रयत्न तर करते चांगला चांगला करण्याचा. तर आपली ही कढीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण ही सर्व करून घेऊया.
तर बघू शकताय आपली जी ताकाची कढी आहे ती बनून तयार झालेली आहे आणि काय कलर आलाय आणि किती रंगीबेरंगी अशी मस्तच दिसतेय आपली ताकाची कढी. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा आपली ताकाची कढी कशी झाली होती ती. आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.